तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीच्या स्विमिंग पूलमध्ये बुडून 19 वर्षीय तरुणाचा मृत्यू. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे घडली घटना, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. पंचशील नगर, पनवेल येथे वास्तव्यास असलेल्या 19 वर्षीय विजय भट याचा कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीच्या स्विमिंग पूलमध्ये बुडून मृत्यू झाला आहे. हाती आलेल्या माहितीनुसार सदर तरुण हा आपल्या 5 मित्रांसोबत कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमीच्या स्विमिंग पूलमध्ये रविवारी पोहण्यासाठी गेला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. सदर तरुण हा अनाथ असून काम करून तो आपले शिक्षण पूर्ण करत होता. त्याच्या अशा आकस्मिक मृत्यूमुळे पनवेल परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. जीवरक्षक सुरक्षारक्षक अशी उपाययोजना असती तर विजयचे प्राण वाचले असते, अशी माहिती विजयच्या मित्रांनी दिली आहे. उन्हाची तीव्रता वाढलेली आहे, तसेच शाळा कॉलेजना सुट्ट्या आहेत. त्यामुळे येथे अनेक मुले मुली पोहण्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे स्विमिंग पूल चालवणाऱ्या ठेकेदाराने योग्य ती काळजी घेणे, सुरक्षा रक्षक ठेवणे अपेक्षित होते. अशा या घटनेस कारणीभूत असणाऱ्या ठेकेदाराच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. नागरिकांनी पोहताना काळजी घ्यावी. तसेच या घटनेचा पुढील तपास पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.